राजकीय कला क्रीडा क्षेत्रातील असंख्य मान्यवरांची उपस्थिती लाभत आहे. या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी अनेक लोक येत आहेत, या स्पर्धेचं कौतुक करत आहेत. ज्या सन्मान्य अतिथींच्या माध्यमातून ज्या आहे, ज्या मुलांनी, ज्या तरुणांनी त्या प्रतिष्ठिताने जो ध्यास या स्पर्धेसाठी घेतला होता, ज्या पद्धतीने त्यांनी परिश्रम घेतलेला आहे, एक आत्मविश्वास त्यांना दाखवला आणि त्या आत्मविश्वासाला
सुटला आणि 26 मध्ये धुरळा उडायला लागला. कोण होतोय 26चा गट विजेता? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. कोणाच्या नशिबी 26चा मान आहे. सुंदर अशा गाड्या बसत, सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि जोरात लढत झाली.
तर म्हणजे पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ काहीतरी नवीन आहे. आज आपण जाणार आहोत बघा इथं मंदिरात आलेलो होता पाय पडण्यासाठी आणि आता आपण जाणार आहोत चिपळूणला, बैलगाडी शर्यत आहे. तर आता बैलांना मंदिरातून पाय वगैरे पडून नारळ वगैरे देऊन आलेलो आहोत आणि आता वाड्याजवळ पुन्हा निघालेलो आहोत आम्ही. आणि आपले शर्यतप्रेमी एकदम मुंबईतून डायरेक्ट आलेले आहेत. अजून बघा गेटअप पण तसाच आहे, कपडे वगैरे काढल्यानंतर गोल्याचा असेल, दादा आहे, मच्छर आहे, पवन आहे पुढे. आता आम्ही निघालो तर आता डायरेक्ट आपण वाड्याजवळ भेटूया. चला. आपली बघा गाडी आलेली आहे आणि थोड्याच मिनिटात आता आपण बैलांना भरूया गाडीमध्ये. छकडावर बांधून घेत आहेत.
बांधतो मूर्तीला. गाडीला मध्ये कुठल्या टाकायची?
सोन्या आलेला आहे अशा तऱ्हेने. आता त्याला आम्ही गाडीमध्ये भरत आहोत बघा.
मी मोन्याचा घेतलाय एक कल्प.
चिक्याला तिकडे करा जरा चिक्याला. आता आपण इथं बैल उतरणार.
आणि लक्षात घ्या, पहिली पाच गट बरोबर आहे. फक्त पाच पाच गाड्या लवकर इकडे दुसऱ्या सुटून येईपर्यंत तुम्ही वर झोपून तयार राहा. हा, पुढची अजून एक पाचवी पावती चला. आता पुढचं नाव आहे केदारनाथ प्रसाद कैलासाजी राजाराम शंकरराव महाडिक टोकरवली. कैलासाजी या चला शेट पुढे या पटपट आणि जागा द्या हो, ज्यांच्या चिठ्ठ्या निघतील त्यांना पुढे यायला जागा द्या. पावती क्रमांक 135, क्रमांक 4.
तर मित्रांनो, हा बघा, हा आहे आजचं मैदान आणि आता बैलांना फाटी दाखवण्यासाठी आपण आलेलो आहोत. बघा तिकडे बैल आहेत, पवन सोम चालतोय पुढे. बघा
किती गाड्या आहेत? 2 का 3 आहेत?
चिक्या शेट.
पहिली पावती 79.
फाटी दाखवून जाते. आता विश्रांतीसाठी बैलांना घेऊन जात आहोत. चला तर आता आपण जाऊया.
लक्षात घ्या, सायरन झाला, 12 वाजून 16 मिनिटं झाले. 12:20 ला गेट बंद होणार. अक्षय, खाली जावा, पंच घ्या.
राजकीय कला क्रीडा क्षेत्रातील असंख्य मान्यवरांची उपस्थिती लाभत आहे. या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी अनेक लोक येत आहेत, या स्पर्धेचं कौतुक करत आहेत. ज्या सन्मान्य अतिथींच्या माध्यमातून, ज्या सन्मान्य व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून या स्पर्धेला बक्षिसांचे देखील महत्त्वपूर्ण योगदान प्राप्त झालेलं आहे. यामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस ज्यांच्या माध्यमातून पुरस्कृत आहे ते म्हणजे 51,000 रुपये आणि मानाची ढाल हे बक्षीस आहे. या मुलांनी, या तरुणाने, या प्रतिष्ठिताने जो ध्यास या स्पर्धेसाठी घेतला होता, ज्या पद्धतीने त्यांनी परिश्रम घेतलेला आहे, एक आत्मविश्वास त्यांना दाखवला आणि त्या आत्मविश्वासाला साथ देणारे अनेक लोक पुढे आले. काही दानशूर लोकांचा हातभार या स्पर्धेसाठी लागला आणि म्हणून ही स्पर्धा परिपूर्ण होत आहे. ही स्पर्धा नुसती आर्थिकदृष्ट्या महत्वाची नाही, तर त्यासाठी लागणारे इतर मनुष्यबळ असेल, इतर तांत्रिक बाबी आहेत, त्या सुद्धा तितक्याच महत्वाच्या आहेत. आणि ग्रामीण भागामध्ये एका निसर्गाच्या सानिध्यात राहणारी सर्व तरुण मंडळी यांनी एकत्रित ज्या पद्धतीने या स्पर्धेची
सुटला आणि 26 मध्ये धुरळा उडायला लागला. कोण होतोय 26चा गट विजेता? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. कोणाच्या नशिबी 26चा मान आहे. सुंदर अशा गाड्या बसत, सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि जोरात लढत झाली. 27 सुटला. या 27 मध्ये तीन गाड्या, तिघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. अतिशय पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्विवाद अशा वर्चस्व.
करला भैया.